लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस मध्ये महाराष्ट्रामध्ये चांगलाच भूकंप झाला. भाजपला अठ्ठावीस जागेंवरून नऊ जागेंवरती यावं लागलं, तर राष्ट्रवादी शरद पवार गटाने आठ जागा निवडून आणल्या. एक नंबरचा पक्ष ठरला तो म्हणजे काँग्रेस आणि उद्धव ठाकरेंनी सुद्धा स्वतःच्या नऊ जागा निवडून आणत महायुतीला धोबी पछाड दिली. परंतु या सगळ्या गोष्टींमध्ये एक मुख्य गोष्ट चर्चा केल्या जाते ती म्हणजे हे का घडलं, तर हे घडण्याचं कारण होतं ते म्हणजे जरांगे फॅक्टर. होय, मनोज जरांगे यांच्या आंदोलनामुळे महायुतीचा तोटा झाला तर महाविकास आघाडीला प्रचंड फायदा झाला. आता येणाऱ्या विधानसभेमध्ये काय होणार याची चर्चा सुरू झाली आणि पुन्हा एकदा महाविकास आघाडी मराठा समाजाचं मतदान घेत बाजी मारणार का अशी ही चर्चा रंगायला लागली. परंतु आजच Manoj jarange patil हे उपोषणाला बसले आणि उपोषणाला बसल्यानंतर त्यांनी या दोघांचा टांगापलटी कसा करतो आणि एकोणतीस तारखेला कसा डाव टाकतो अशी घोषणा केलेली आहे. नेमकं जरांगे पाटील एकोणतीस ऑगस्टला काय करणार आहे, नेमकं त्यांच्या डोक्यामध्ये काय चालू असेल, नेमकं त्यांनी काय केल्यानंतर काय घडणार, या सगळ्यांची गोष्टींची चर्चा आपण करणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगरा एवढी. तर सुरू करूया. जरांगे पाटील यांनी आजपासून पुन्हा एकदा उपोषणाचं अस्त्र उपसलंय. सगळे सोयरेचा कायदा लागू करा, तुम्ही दिलेला शब्द पाळा, यासाठी जरांगे पाटील पुन्हा एकदा उपोषणाच्या मैदानात उतरलेले आहे. हे उपोषण म्हणजे शेवटचं उपोषण, हे कळकळीचं उपोषण आणि यासाठी मराठा समाजाने आता त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचा निर्धार केलेला आहे. परंतु आता जरांगे पाटील यांनी एकोणतीस ऑगस्टला कसा डाव टाकतो बघा. महायुतीही नाही आणि महाविकास आघाडी नाही, दोघांचंही सरकार बनवू देणार नाही असं सुद्धा त्यांनी सांगितलंय. नेमकं जरांगे पाटलांच्या डोक्यात काय चाललं आहे? खरं तर मित्रांनो, जरांगे पाटलांना कित्येक लोक आता निवडणुकीसाठी आग्रह धरतायत. महायुती आणि महाविकास आघाडी दोघंही एकाच माळेचे मणी, दोघेही आपल्याला ओबीसीतून आरक्षण देणार नाही हा पुरता समज आता मराठा समाजाच्या डोक्यात आलेला आहे आणि हेच जरांगे पाटलांनाही हे लोक सगळे समजून सांगतायत. एकूणच काय तर उपोषणातून Manoj jarange patil यांची तब्येत खालावते, Manoj jarange patil यांच्या जीवाला धोकाही निर्माण होतो आणि एवढं सगळं करूनही या गेंड्याच्या कातडीचं सरकार काहीही करायला तयार नाही हे आता मराठा समाजाला पुरतं कळून चुकलंय. मग आता पर्याय काय? आपल्याला संविधानिक मार्गाने काम करायचंय, आपल्याला वैधानिक आंदोलनं करायची आहेत, परंतु आपल्याला आपल्या मागण्या सुद्धा पूर्ण करायच्या आहे. मग यासाठी आता जरांगे पाटील निवडणुकीच्या मैदानामध्ये उतरण्याची तयारी करतायत.
एकूणच काय, <clears throat> जरांगे पाटलांनी इतके दिवस दोनशे अठ्ठ्याऐंशी पाडतो असं ते सांगत होते आणि यामुळे महाविकास आघाडीच्या गोटात गुदगुल्या होत होत्या. एकूणच काय, फडणवीसांवरती, शिंदेंवरती, अजित पवारांवरती टीका केल्यावर महाविकास आघाडी खुश होत होती, परंतु आता त्यांच्या आनंदावरती विरजण पडणार आहे. जरांगे पाटील दोनशे अठ्ठ्याऐंशी नव्हे तर जास्तीत जास्त जागा लढण्याचा प्रयत्न नक्की करणार आहे. काय असणार आहेत त्यांचा पहिला डाव, तो म्हणजे मराठा, मुस्लिम, दलित यांना एकत्र करणे. खरं तर मित्रांनो, दलितांना आरक्षण जरी असलं तरी त्यांच्यावरती वारंवार अन्यायाच्या बातम्या समोर येत असतात. कुठलाही पक्ष दलित मतदानाचा फायदा घेतो, परंतु दलितांना काही मिळत नाही ही भावना दलितांच्या डोक्यामध्ये नक्कीच आहे. या दलितांना जर मनोज जरांगे पाटलांनी सोबत जर घेतलं, मुस्लिम समाजाचा सुद्धा इतके दिवस महाविकास आघाडी काँग्रेसनी दुरुपयोगच केलेला आहे. मुस्लिम मतदान एकगट्टा घेतल्यानंतरही मुस्लिमांच्या हिताचं बोलायला कुणीही तयार होत नाही अशी धारणा आता मुस्लिम समाजामध्ये तयार झाली आहे आणि त्यामुळेच त्यांनी एम I am हा पर्याय देखील निवडलाय. परंतु एम I am हा पर्याय निवडला की अगदीच धार्मिक तेढ निर्माण करणारी गोष्ट तयार होते आणि म्हणूनच एम I एमही नको आणि फायदा घेणारं काँग्रेसही नको असं जर मुस्लिम समाजाला वाटलं तर जरांगे पाटील त्यांच्यासाठी एक स्ट्रॉंग ऑप्शन ठरू शकतात. मुस्लिम समाजाच्या आरक्षणाबद्दल कुणीही बोलत नाही, परंतु जरांगे पाटील वारंवार मुस्लिम आरक्षणाचा उल्लेख करत असतात आणि म्हणूनच मुस्लिम आणि दलित समाजाला जर एकत्र घेतलं तर ममूदचं मतदान मात्र चांगलंच जोरदार असणार आहे. दुसरा डाव आहे जरांगे पाटलांचा, तो म्हणजे धनगर समाज. खरं तर लक्ष्मण हाके धनगर समाजातून येतात आणि त्यामुळे भुजबळांनी हा एक डाव टाकून पाहिलेला होता. धनगर आणि मराठ्यांमध्ये वाद लावून आपण मात्र बाजूला राहायचं. धनगर आणि मराठे या दोन प्रबळ जाती आहेत. दोन्हीही जातींचा इतिहास खूप मोठा आहे आणि दोन्हीही जाती लढण्यासाठी, संघर्षासाठी ओळखल्या जातात. या दोन्हीही जाती जर एकमेकांच्या समोर उभ्या जर ठाकल्यात तर आपल्याला फायदा होईल अशी अटगळ कुठेतरी भाजप आणि भुजबळांची असणार आहे. परंतु जरांगे पाटलांनी लक्ष्मण हाकेंचा डाव हाणून पाडला. लक्ष्मण हाकेंचा राजकीय स्वार्थ जनतेसमोर त्यांनी आणला आणि त्यामुळे लक्ष्मण हाके यांच्यावरचा विश्वास खुद्द धनगर समाजाचा उडालेला आहे. ज्या धनगर समाजातून लक्ष्मण हाके येतात त्या समाजाबद्दल ते एकही शब्द बोलायला तयार नाही, परंतु इतरांचं न जाणारं आरक्षण मी वाचवायला निघालोय हा आव आणतात आणि हे सुद्धा जरांगे पाटलांनी आणि मराठा समाजाने हाणून पाडलं.
दुसरी गोष्ट, जरांगे पाटील धनगर आरक्षणासाठी उपोषणाला बसलेल्या लोकांना भेटतात, त्यांच्याशी फोनवरून चर्चा करतात, त्यांना धीर देतात आणि आम्ही तुमच्या सोबत आहोत हे ठणकावून सांगतात. त्यामुळे धनगर समाजामध्ये सुद्धा जरांगे पाटलांबद्दल आता आदराची भावना निर्माण झालेली आहे. दुसऱ्या बाजूला मराठा समाजाचा आरक्षणाचा प्रश्न जर मिटला तर धनगरांना एस टी मधून आरक्षण मिळवून देणारच हे सुद्धा जरांगे पाटील सांगायला विसरत नाहीये. तर एकूण मराठा, मुस्लिम, दलित आणि त्याच्या जोडीला धनगर समाज इतका मोठा समाज जर एकत्र जर केला तर मात्र महाविकास आघाडी आणि महायुती दोघांचीही पाचावरती धारण बसायला वेळ लागणार नाही. आता तिसरा डाव जरांगे पाटील काय टाकणार आहेत तर तो आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांवरती उभं करण्याऐवजी निवडक जागांवरती उमेदवार उभं करून त्यांना कसं निवडून आणायचं या स्ट्रॅटेजीवरती काम करणे, संपूर्ण ताकद त्या उमेदवारांच्या पाठीशी उभी करणे, जिथे आपण हारणार आहोत किंवा निवडून येण्याची ताकद नाही आहे त्या मतदारसंघाच्या नादी न लागणे. तर हे डाव असणार आहेत जरांगे पाटलांचे. आणि जर हे डाव असेच जर पडले तर महाविकास आघाडी आणि महायुती यांचे फासे उलटे पडायला वेळ लागणार नाही. एकूणच काय, मराठा समाजाबद्दल, मराठा आरक्षणाबद्दल बाजू मांडणारे वाघ जरांगे पाटलांना विधानसभेमध्ये पाठवायचे. महायुती महाविकास आघाडीला जेव्हा ठासून विचारत होती तुमची भूमिका काय सांगा, तेव्हा एकही महाविकास आघाडीचा आमदार बोलायला तयार झाला नाही. एकूणच काय तर ना महाविकास आघाडी ना महायुती, आता जरांगे पाटलांची वेगळीच नीती आता काम करते की काय असं आता चित्र निर्माण होतंय. एकोणतीस ऑगस्टला जरांगे पाटील आपली भूमिका मांडतीलच, परंतु जर त्यांनी राजकारणाचा पर्याय जर निवडला तर चांगल्या चांगल्या राजकीय पक्षांना पळता भुई थोडी होणार हे मात्र नक्की. हा व्हिडिओ जर तुम्हाला अभ्यासपूर्ण आणि माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही जर आपण हे चॅनल सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.